मी प्राध्यापक ज्ञानदेव बुरुंगले, माझे सहकारी मित्र Dhumal sir, N K Jagtap sir, Taware sir, बारामतीवरून आम्ही आलेलो आहोत. Swaraj Swerij college of engineering Pandharpur, Jain irrigation system limited Jalgaon, police Kisan सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर आयोजित राज्यस्तरीय ऊस विकास परिषदेच्या निमित्ताने आज जे या ठिकाणी मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केलं, त्या व्याख्यानामध्ये आम्हाला कमी उत्पादन खर्चामध्ये अधिकचं उत्पादन कसं काढायचं याबद्दलची अमोल पाटील सर यांनी या ठिकाणी अत्यंत चांगली माहिती सांगितली. आमच्या बारामती तालुक्यात एकरी शंभर टन उत्पादन काढण्यासाठी एक ते दीड लाख रुपये खर्च होतो, परंतु आता या मार्गदर्शनामध्ये आम्हाला त्याच्या ऐंशी ते नव्वद टक्के खर्च कमी करून दहा ते अकरा हजारामध्ये ऐंशी ते शंभर टन उत्पादन कसं काढता येईल हा याचा आम्हाला एक या ठिकाणी दृष्टिकोन सापडला. यातून आम्ही सर्व शेतकरी समाधानी आहोत. भारतासारख्या कृषीप्रधान देशात अशा मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्तींची गरज आहे आणि या ठिकाणी
अमोल पाटील
अमोल पाटील यासारख्या शास्त्रज्ञाची गरज आहे. त्याचबरोबर ड्रीप इरिगेशनचे डांगे साहेब असतील, पवार साहेब असतील आणि कदम सर असतील, त्याचबरोबर स्वेरिज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे संस्थापक अध्यक्ष रोंगे सर असतील, अमर पाटील सर असतील, त्यांचे सर्व सहकारी प्राध्यापक असतील, यांनी या ठिकाणी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल आमच्या सर्व तमाम शेतकरी बांधवाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आभार. असेच कार्यक्रम इथून पुढे राबवावेत आणि आपला भारत देश हा विकसित भारत देश बनण्यासाठी प्रयत्न करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, आज कार्यक्रम झाला ऊस परिषदेचा, कसा वाटला आपल्याला?
छान वाटला.
कुठून आला सर आपण?
पेठ वडगाव तालुका
बरं
कोल्हापूर. कोल्हापूर.
बरं बरं किती एकर अं, आपलं हे आहे सर शेती?
ते दीड एकर आहे आता.
बरं, सध्या काय लावलं सर शेतीमध्ये?
ऊस ऊस.
सध्या किती खर्च येतो आपल्याला अंदाजे साधारण एकराला?
पूर्वी लई जास्त खर्च होता.
बरं.
ऐंशी नव्वद हजार रुपये.
एकरी. बरं, हे तंत्रज्ञान आपण आधी वापरलं आहे का?
नाही नाही.
पहिल्यांदा ऐकलं तुम्ही? बरं, कसं वाटलं तंत्रज्ञान तुम्हाला हे ऐकून?
एकदम बेस्ट आहे.
आपण राबवणार का आपल्या शेतामध्ये हा?
होय, आता चालू केले की पाच महिने झाले.
बरं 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 काय फरक जाणवतोय का तुम्हाला?
पाच महिन्याचा खोडवा आहे. हो.
सांगलीहून आलो.
बरं, आज कार्यक्रम झाला, कसा वाटला तुम्हाला?
छान झाला. कमी खर्चात उत्पन्न कसं जास्त काढायचं, ऊस शेतीबद्दल मार्गदर्शन चांगल्या पद्धतीनं मिळालं.
बरं. बरं बरं किती एकर शेती आहे तुम्हाला काय?
दोन एकर.
सध्या काय काय लावलं शेतीमध्ये?
दोन एकरामध्ये ऊसच आहे.
बरं, ऊसाबद्दलची माहिती तुम्हाला परफेक्ट कळली का?
हां, कळाली, मिळाली, पूर्ण माहिती मिळाली.